ओळखलत का सर मला पावसात आला कोणी ओळखल्यात का सर मला पावसात आला कोणी कपडे होते कर्दमले केसांवरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेर वाशिल पुरीसारखी चार भिंतीत नाचली माहेर वाशिल पोरी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली चूल विजली होते भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापड्यांमध्ये पाणी थोडे ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे कारभारणीला घेऊन संगेस सर आता लढतो आहे पडकी भिंत बांध